नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना सिंपल असा प्लाझो कसा शिवायचा ना ते अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. फक्त दहाच मिनिटामध्ये हा प्लाझो रेडी होतो. त्यासाठी मी इथं ना एक दीड ते दोन मीटर तुम्ही कपडा वापरू शकता. मला तरी दीड मीटर इथं कपडा लागलेला होता. मी इथं चार फोल्ड करून ठेवलेला आहे कपडा. पुढच्याच बाजूनी ओपन बाजू ठेवायची, आपल्या साईडनी बंद बाजू, जसं आपण नेहमी घेतो ना सेम तसंच. हे बघा इथे आता डबल आहे. आता मी अजून एकदा फोल्ड केलं की मग ते चार फोल्ड होईल. आणि तुम्ही असं जमिनीवरती बसलात ना व्यवस्थित घेऊन फरशीवरती तर परफेक्ट असं कटिंग तुम्हाला करता येईल. तर कपडा कोणता वापरायचा हे तुमच्या मनाने तुम्ही ठरवू शकता. मी असा हा जो कपडा आहे ना तो वापरत आहे. त्याला प्रॉपर आता व्यवस्थित घडी घालून घेते बघा. आणि त्याच्यानंतर आता आपण मेजरमेंट टाकूया. तर सगळ्यात पहिला आपल्याला लागणार आहे ते म्हणजे सीट घेर, उंची आणि कमर, ही तीनच माप आपल्याला प्लाझोसाठी लागतात. तर सीट घेर जेवढा असेल का नाही त्याचा चौथा भाग घ्यायचा सीट घेरचा. तर इथं चौतीस सीट घेर आहेत, तर चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, असं साडेदहा इंच इथं माझं कॅल्क्युलेशन आलेलं आहे. तुमचं जे काही कॅल्क्युलेशन येईल ना ते तुम्हाला इथं घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी आपण वरच्या साईडनी ना चार इंच बेल्ट म्हणजे ना इलॅस्टिक जे लावायचं आहे ना त्याचं सोडून टाकूया आणि तिथून खाली आपल्याला आता घ्यायचं आहे आसनची उंची. तर आसनची उंची तर साधारणतः बारा अकरा अशी तुम्ही ठेवू शकता, ह्याच्यानुसार ठेवायची. जेवढं तुमचं सीटघेरचा चौथा भाग आलेला असेल, माझा साडेदहा आला होता तर मी इथं अकरा ठेवलेले आहे. तुमचा जेवढा सीटघेर असेल का नाही त्याच्यापेक्षा एक इंच वाढवून ठेवलं तरी चालतंय. त्यानंतर आपण जी रुंदी काढली होती ना साडेदहा इंच, त्यावरती मार्किंग करायची आणि जिथे साडेदहा आलं नाही तिथून असा बघा बॉक्स तयार करून घ्यायचा, जसं जसं आपण मार्किंग केले ना तसं. ठीक आहे. आता ह्या लाईनच्या पुढे आपल्याला अजून अडीच इंचावरती मार्किंग करायचे आहे. तर मी इथं जेवढं आहे ना तेवढं पूर्ण घेतलं आहे. एक इंच इथं मी गोलाकार देऊन घेते एक इंचावरती असा, आणि गोलाकार दिल्याच्या नंतर आपल्याला ना इथून खाली आता पूर्ण उंची मोजायची आहे. तर बेल्टचं सोडून द्यायचं आहे आणि बेल्टपासून खाली जी आपण ब्ल्यू लाईन ड्रॉ केली ना तिथून खाली आपल्याला उंची मोजायची आहे. जेवढी येत असेल ना तेवढी उंची आपल्याला इथं घ्यायची आहे इथून खाली. तर तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही कमी शॉर्टसुद्धा प्लाझो शिवू शकता किंवा लॉंग जसा पाहिजे तेवढा. मी तर मला जेवढी पाहिजे तेवढी उंची इथे घेतलेली आहे. उंची घेऊन त्याच्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं खालच्या साईडने फोल्ड करण्यासाठी. दीड इंच ठेवलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही, कारण प्लाझोमध्ये ना हा थोडासा सुळसुळीत कपडा होता त्याच्यामुळे. आता इथून स्ट्रेट लाईन खाली प्लाझोसाठी ड्रॉ करायची, पण मी तर तिरकी लाईन ड्रॉ केली कारण मला जास्त घेर नको आहे प्लाझोमध्ये, पायाला मला जास्त घेर आवडत नाही, त्याच्यामुळे मी इथं अशी तिरकी लाईन ड्रॉ केलेली आहे. तुम्ही डायरेक्ट सरळ लाईन पट्टीनं ड्रॉ करून कट केलं ना तर सिंपल असा प्लाझो तयार होईल. तर हे बघा असं मी ऑलरेडी बारीक आहे त्याच्यामुळे मला जास्त असं मोकळं मोकळं आवडत नाही, त्याच्यामुळे मी अशी तिरकी लाईन ड्रॉ केली होती. आणि तिथून आता जसं मार्किंग आहे ना आपलं तसं त्याही मार्किंगवरून सेम आपल्याला हे कटिंग करायचं आहे. बघा किती सोपं होतं ना कटिंग करणं प्लाझो, आणि अगदी सत्तर रुपयात हा प्लाझो रेडी होतो, कारण पस्तीस रुपये मीटर असा हा कपडा भेटतो. त्या हिशोबाने सत्तर रुपयाचा जर कपडा आणला ना तर तुमचा छान असा प्लाझो इथं रेडी होतो. आता आपण जसं कटिंग केलं होतं ना तसंच उचलायचं.
आपल्या माझ्या साईडने जी बंद बाजू होती ना तिकडून मी कोणतंही कटिंग केलेलं नव्हतं, ठीक आहे. समोरूनच मी खुल्या भागाकडूनच कटिंग केलेलं होतं. तर आता काय करायचं बघा, आता कोणताही एक पार्ट घ्या, त्याला असा सरळ ठेवायचा आणि त्याच्यावरती दुसरा जो पार्ट आहे ना तो उलटा ठेवायचा आहे. हे बघा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना तसं सेम असा उलटा ठेवून द्यायचा आणि आसनवरती आसन आपल्याला इथं जोडायचे आहेत आणि शिलाई देऊन घ्यायची. साधारणतः अर्ध्या इंचावरती तुम्ही शिलाई द्या, म्हणजे लवकर उसवत नाही त्यासाठी. तर हे बघा, आता मी या आसनची शिलाई देऊन घेते. आता ही शिलाई देऊन झाल्यानंतर मी इथे अजून दोन तीन शिलाई देणार आहे, कारण की ना खूप लवकर उसवतात प्लाझो, त्याच्यामुळे मी इथं अजून एक दोन शिलाई देणार आहे. पण त्याच्या आधी काय करायचं, वरच्या साईडनं आपल्याला ना त्या ज्या आपण शिलाई दिली ना त्याच्या वरतून आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. अशी जर शिलाई दिली ना आतनं एक्स्ट्रा शिलाई द्यावाही लागत नाहीत आणि मेन म्हणजे फाटत नाही. असं वरनं शिलाई गेली की आपलं जर फाटतं ना उसवतं तर ते कधीही उसवणार नाही, त्यासाठी वरनं शिलाई नेहमी देत चालायचं जेव्हा पण तुम्ही पॅन्ट शिवाल ना त्यावेळी. आता सेम मी दुसऱ्या साईडचं सुद्धा आसन तसंच जोडून घेते बघा. एकदम सोपं, मी जसं सांगितलं की दहा मिनिटांमध्ये हा प्लाझो रेडी होतो, तर दहा मिनिटाच्या आतमध्ये हा प्लाझो रेडी होतो. तर दुसऱ्या साईडचं सुद्धा मी सेम आसन जोडून घेते आणि त्यानंतर ह्याला सुद्धा वरच्या साईडनं मी दाब टीप देणार आहे आणि नंतर आतल्या साईडने मी सुद्धा अजून दोन तीन टिपा देऊन घेते, जेणेकरून उसवू नये त्यासाठी. तर हे बघा, आता मी इथं वरच्या साईडनी ह्याला सुद्धा दाब टीप देऊन घेते. आपली जी आधीची शिलाई आहे ना त्या एक्झॅक्ट शिलाईवरतीच ही वरची शिलाई आली पाहिजे. इकडे तिकडे खूपदा काय होतं ना लाईनवर येत नाही, इकडे तिकडेच जाती, तर तेवढं एक लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता डायरेक्ट खालच्या साईडनी डबल फोल्ड करायचा आहे, जे आपण खालचा बॉटम ठेवलेला आहे ना तिकडनं बॉटमला डबल फोल्ड झाला की आपल्याला डायरेक्ट फिटिंग करायचं आहे. फिटिंगसाठी व्यवस्थित पकडायचं आणि इथून तुम्हाला जेवढं शिलाई मार्जिन सोडायचं आहे तेवढं सोडून आता आपण हा जो प्लाझो आहे ना आपला तो फिटिंग करून घेऊया. फिटिंगमध्ये सुद्धा तीन चार शिलाई टाकायच्या, जेणेकरून लवकर उसवत नाही त्यासाठी. हे बघा असं. तर आता हा सगळ्या स्मॉल साईजचा प्लाझो आहे. याच्यापेक्षा जर मोठा तुमची साईज असेल, म्हणजे जेवढा मोठा सीटघेर असेल ना तेवढं तुमची आसनची जी उंची मी इथं साडेदहा ठेवली होती, आर्जिन मार्जिन एक्स्ट्रा घेऊन मी अकरा ठेवलेली, तर ती तुम्हाला वाढवायची आहे. जसं सीटघेर वाढेल तशी ती उंची वाढत जाते. तर आता मी इथं फिटिंग करून घेतला बघा प्लाझो. आता ह्याच्यावरती मी अजून दोन तीन टिपा टाकून हा व्यवस्थित फिटिंग करून घेणार आहे, म्हणजे लवकर फाटणार नाही त्यासाठी.
तर आता आपण इलॅस्टिक लावून घेऊया. त्यासाठी मी इथं एक इंचाचं इलॅस्टिक असतं ना तेच वापरते. तर जेवढी कंबर असेल त्याच्यापेक्षा चार इंच कमी घ्यायचं. आता माझ्या अठ्ठावीस इंच कंबर आहे त्याच्यामुळे मी अठ्ठावीसपेक्षा चार इंच कमी म्हणजे की तेवीस इंच एवढं घेणार आहे. तर इथं मी इलॅस्टिक कट करून घेते आणि आता पहिल्यांदा आपण इलॅस्टिक सरळ असं ना जॉईंट करून घेऊया. तर इलॅस्टिक लावण्याच्या माझ्या दोन तीन वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यातल्या आज मी तुमच्यासोबत एक शेअर करते. त्याच्यानंतर ज्यावेळी मी ट्राउझर पॅन्ट दाखवेन तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग किंवा स्ट्रेट पॅन्ट, त्यावेळेस मी दुसरी पद्धत तुम्हाला इलॅस्टिक जॉईंट करायची दाखवेल. तर प्लाझोमध्ये शक्यतो मी अशा प्रकारे जॉईंट करते, पॅन्टमध्ये जॉईंट करायची माझी पद्धत वेगळी आहे. तर आता बघा मी इथं प्लाझोमध्ये जॉईंट करते. तर आता काय करायचं आहे, आपली जी पॅन्ट आहे ना ती पॅन्ट घ्यायची आहे आणि उलटी ठेवायची आहे. मधून आपली जी शिलाई येते का नाही आसनची, त्या शिलाईवरती इथं ठेवायचं असं. पहिल्यांदा एक आपल्याला लॉक करायचं आहे आणि त्याच्यानंतर इलॅस्टिक ओढत ओढत पूर्ण सर्कलला इलॅस्टिक मी इथं लावून घेते. जे आपलं पॅन्टचं पूर्ण सर्कल आहे ना त्या पूर्ण सर्कलला बघा व्यवस्थित एक्झॅक्ट ओढायचं. खूप सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने लावलं ना की खूप पटकनही लागलं जातं आणि फिनिशिंग पण परफेक्ट येतं. ज्याला जमत नाही ना त्यालासुद्धा अशा पद्धतीने लावल्यानंतर इलॅस्टिक लावायला जमेल. तर आता मी पूर्ण राऊंडमध्ये असं ओढत पूर्ण इलॅस्टिक जॉईंट करून घेणार आहे बघा. बघा आता इथं पूर्ण इलॅस्टिक मी इथं जॉईंट करून घेतलं. त्याच्यानंतर आता आपण हे पलटी करणार आहोत, म्हणजेच की आपलं फिनिशिंग दिसलं पाहिजे. तर अशा प्रकारे जर तुम्ही लावलं ना इलॅस्टिक तर तुमचं इलॅस्टिकसुद्धा खूप छान बसलं जाईल आणि फिनिशिंगसुद्धा दिसेल प्लाझोमध्ये. तर शक्यतो प्लाझोमध्ये तुम्ही अशा प्रकारे लावू शकता. आता इलॅस्टिक असं ओढून घ्यायचं आणि परत आपल्याला फिटिंग करायचं आहे. तुम्ही इथं डबल फोल्ड केलं तरी चालतंय किंवा सिंगल केलं तरी पण चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा. मी इथं बघा डबलही तुम्हाला करून दाखवते. असं डबल केलं तर तुमचं अजून छान फिनिशिंग दिसणार आहे. जेवढं सिंगल केल्याच्या नंतर दिसेल ना त्याच्यापेक्षा जास्त, पण मी इथं सिंगलच फोल्ड करणार आहे. बघा तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये पुढे तसं.
तर हे बघा, आता मी इथं असं सिंगल फोल्ड केलं आहे, कारण की फिनिशिंग दिसत होतं, धागे वगैरे निघत नव्हते, त्याच्यामुळे मी इथं सिंगल फोल्ड केलं आहे. तुमचं वरच्या साईडनी कट गेला असेल तर तुम्हाला इथं डबल फोल्ड करावं लागेल. आता आपण इलॅस्टिक लावताना जसं ओढून लावलं होतं ना, सेम तसंच इथं सुद्धा आपल्याला ओढूनच पूर्ण शिलाई कंप्लीट करायची आहे पूर्ण सर्कलची. आणि इतकं छान तुम्ही एकदा जरी लावलं ना तर तुम्हाला स्वतःला विश्वास नाही बसणार की तुम्ही इतकं फिनिशिंग सहित इलॅस्टिक लावू शकाल. तर मी इथं बघा सिंगल फोल्ड केलेला आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की धागे निघत नव्हते, वरच्या साईडनं कपड्याची बंद बाजू आली होती त्यामुळे. आणि इलॅस्टिक लावल्यानंतरचा लुक तुम्हाला दिसत असेल कमरेचा किती सुंदर दिसतोय. रेडीमेडमध्ये सुद्धा इतकं परफेक्ट लागलं जात नाही एवढं आपण इथं परफेक्ट इलॅस्टिक लागलं जातं. तर हे बघा, आता मी हे कंप्लीट करून घेते पूर्ण. फक्त ना लक्षात ठेवा, वरच्या साईडनं जास्त घोळ नाही आला पाहिजे, कपडा नाही सुटला पाहिजे, ओढूनच घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ओढून घेते ना, सेम तसंच ओढून ताणून असा कपडा घ्यायचा आहे सरळ, लूज अजिबात सोडायचा नाही आहे. तर इथं माझं इलॅस्टिक लावून झालं आहे, तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असं इलॅस्टिक लागलं गेलं आहे आतल्या साईडने सुद्धा आणि बाहेरून सुद्धा किती व्यवस्थित लागलं गेलं आहे. फिनिशिंग पण खूप जास्त सुंदर दिसतं. आणि हा आहे माझा पॅन्टचा फायनल लुक. घरातल्या जरा वातावरणाकडे जाऊ नका, कारण माझं काम चालू होतं त्याच्यामुळे, पण मला फायनल लुक दाखवायचा होता, तर मी इथं तुम्हाला वेअर करून सुद्धा पॅन्ट दाखवली. एकदमच कम्फर्टेबल अशी पॅन्ट झाली होती. तर कसं वाटलं हिचं कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा.